मुंबईमधील टॉप पाच सरकारी शाळा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण माहिती घेणार आहोत मुंबईतील टॉप पाच सरकारी शाळा, ज्या केवळ शिक्षणाच्या गुणवत्तेमुळेच नाही तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी देखील ओळखल्या जातात. नंबर एक, बालमोहन विद्या मंदिर, दादर. बालमोहन विद्या मंदिर ही शाळा एक नामांकित संस्था असून ती मुंबईच्या दादर भागात आहे. ही शाळा प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे. उत्कृष्ट शिक्षकवृंद, सुसज्ज लायब्ररी आणि विविध स्पर्धात्मक उपक्रमामुळे ही शाळा विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि बौद्धिक विकासाला चालना देते. इथे अनेक विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावर नाव कमवतात. नंबर दोन, परळ टिळक नगर शाळा. मुंबई महापालिकेच्या अंतर्गत येणारी ही शाळा खूपच जुनी असून ती गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे. इंग्रजी व मराठी माध्यमात येथे शिक्षण दिलं जातं. या शाळेने अनेक गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची दिशा दाखवली आहे. गणित, विज्ञान आणि क्रीडा प्रकारांमध्ये ही शाळा नेहमीच पुढे आहे. नंबर तीन, शंकर नारायण ठाकूर शाळा, मुलुंड. ही एक उत्तम शासकीय शाळा असून विशेषतः विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांमध्ये खूप लोकप्रिय आहे. सुसज्ज प्रयोगशाळा, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आणि करिअर काउन्सेलिंग यामुळे विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणात यश मिळवता येते. इथे अनेक विद्यार्थी I I T, नीट सारख्या परीक्षांमध्ये यशस्वी झाले आहेत. नंबर चार, डॉक्टर आंबेडकर नगर शाळा, वडाळा. या शाळेचा उद्देश फक्त पुस्तकी शिक्षणच नाही तर विद्यार्थ्यांचे सामाजिक आणि नैतिक शिक्षणसुद्धा आहे. येथे मुलांना डिजिटल शिक्षण, संगणक शिक्षण तसेच सामाजिक कार्याची जाणीव करून देणारे उपक्रम घेतले जातात. ही शाळा विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण, शिस्त आणि स्वावलंबन यांचा विकास करते. नंबर पाच, भारत शाळा, माहीम. माहीममधील ही शाळा मुंबईतील एक आदर्श शासकीय शाळा मानली जाते. विद्यार्थ्यांचे सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास, संस्कार, अभ्यासाबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभाग हे या शाळेचे वैशिष्ट्य आहे. शिक्षकांचे मार्गदर्शन आणि पालकांशी असलेली सुसंवाद यामुळे या शाळेने अनेक यशस्वी विद्यार्थी घडवले आहेत. तर मित्रांनो, ही होती मुंबईतील टॉप पाच सरकारी शाळा. सरकारी शाळा म्हटलं की अनेकांच्या मनात शंका येते, पण या शाळांनी सिद्ध केलं आहे की योग्य शिक्षक वर्ग आणि प्रयत्नशील विद्यार्थी असतील तर सरकारी शाळाही खूप मोठं यश मिळवू शकतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathi Top ten subscribe करा.